दादा, किती वर्षापासून राहता इथे?
आम्ही 40 वर्ष झाले बसून.
हा? काय या भागात प्रॉब्लेम काय वाटतात तुम्हाला?
छान नगरसेवक आलेले, काम केले.
छान नगरसेवक आलेले.
आता काही कामच झालेले नाही आमच्या प्रभागात.
दिसतोय की रोड चांगला दिसतोय मला.
हेच रोड घेतात आणि हेच खंदायला चालू करतात.
म्हणजे सारखं हेच रोड करायचा का परत परत?
काय आता हेच, आता जो नगरसेवक येणार तेच हे दाखवणार प्रॉब्लेम.
बरं, आता प्रामुख्याने आता तुम्ही भागात या राहिलाय खऱ्या अर्थानं.
आताच्या आमचे स्थानिक आमच्या भागातले रवी पाटोळे ह्याच्याशी आमचे सगळं प्रभाग त्यांच्या पाठीशी शेवटपर्यंत आता खंबीर राहिलेलं आहे.
आता त्या मावशी पण मला म्हणल्या प्रामुख्यानं रवी अप्पा करतात तुमच्या भागात.
हो, आमच्या ते रवी आप्पा पाटोळे नगरसेवक असले नसले तरी आमच्या भागातले काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात.
बाकी नगरसेवक करत नाहीत का?
स्थानिक नगरसेवक येतात, काही काम नाही आमच्या भागात.
बाकी
यंदा आम्ही फक्त रवी पाटोळे हाच आमचे विजय आम्ही त्यांना करून देणार आहे.
त्यांनी काय काय काम केलं?
भरपूर लोकांच्या, कोणाचे गोरगरिबांचे लग्न असो किंवा कोणाची मयत असो, सर्व ह्याच्यामध्ये त्यांचं योगदान आहे.